नमस्कार, मीनाज तडकामध्ये मी मीनाक्षी तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत करते.
तर मंडळी, आज आपण बघूया अगदी सोप्यात सोपी चिकन मसाला रेसिपी जी सगळ्यांनाच आवडेल आणि घरी सगळ्यांमध्येच तुमची वाहवाह होईल. तर अगदी कमी साहित्यामध्ये होणारी ही रेसिपी आहे. तर पार्टीसाठी पाहुणे येणार असतील तेव्हा तुम्ही ही नक्कीच बनवू शकता. तर हे आहे 600 ग्राम चिकन, बरोबर 6 लोकांसाठी बनवणार आहे. सो मी ते 600 ग्राम चिकन घेतलेलं आहे. चिकन चांगलं धुवून घ्यायचं. धुतल्यानंतर एका कढईमध्ये किंवा पातेल्यामध्ये आपण चिकन शिजवणार आहोत. त्यासाठी ते 4 चमचे तेल घेतलेलं आहे आणि तेलामध्ये तेल चांगलं गरम झालं की 2 बारीक चिरलेले कांदे आणि बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची. कांदा चांगला परतून घ्यायचा, अगदी त्याचा कलर बदलेपर्यंत, आणि त्याच्यामध्ये आपण चिकन घालणार आहोत. पण चिकन घालताना त्याच्या आधी चिकनवरती आपण चवीप्रमाणे मीठ घालायचं आहे, साधारण 1.5 चमचा मीठ आणि हळद घालायची आहे. तर मी इथे मीठ एकदाच घालते, सो मला अंदाज आहे की किती लोकांसाठी gravy बनवायची आहे, त्याच प्रमाणात मी इथे मीठ घातलेलं आहे. तुम्हाला जर अंदाज नसेल तर तुम्ही नंतर थोडं मीठ ॲड करू शकता. इकडे कांदासुद्धा छान लालसर झालेला आहे आणि अशाच वेळेला आपण याच्यामध्ये चिकन घालणार आहोत. आता आत्तापर्यंत गॅसची फ्लेम अगदी मध्यम होती, आता आपण वाढवायची आहे. त्याच्या आधी आपण यामध्ये चिकन काढून घेणार आहोत. आता याच्यामध्ये मी सगळं चिकन काढून घेतलेलं आहे आणि हाय फ्लेमवरती हे 2 ते 3 मिनटं चांगलं परतून घ्यायचं. इथे मी मुद्दाम पातेलं वापरलेलं आहे, कारण कुकरमध्ये चिकन पटकन शिजलं जातं, तर कुकरची शिट्टी होईपर्यंत ते पूर्णच एकदम एकदम जास्त शिजलं जातं. सो आपण हे पातेल्यामध्ये चिकन शिजवणार आहोत. आता गॅसची फ्लेम हायच आहे, आपण याच्यावरती झाकण ठेवायचं आहे. असं झाकण ठेवू शकता किंवा ताटामध्ये असं पाणी घालून ठेवू शकता. तर 3 ते 4 मिनिटांनी बघा चिकनला स्वतःचं पाणी सुटायला सुरुवात झालेली आहे. तर अशातच हे गरम पाणीसुद्धा मी त्याच्यात घातलेलं आहे आणि पुन्हा चिकन थोडंसं हलवून आपण झाकण ठेवून पुन्हा हे चिकन 5 ते 10 मिनटं शिजू द्यायचं आहे. तर एका साईडला आपण चिकन शिजते तोपर्यंत मसाला बनवून घ्यायचा आहे. उभा चिरलेला कांदा घेतलेला आहे, साधारण 2 कांदे इथे मी घेतलेले आहेत. अगदी मूठभर खोबरं घेतलेलं आहे. तर हे खोबरं ओलं खोबरं आहे, पण फ्रीजमध्ये ठेवल्यामुळे तुम्हाला असं ते ड्राय दिसते. मूठभर लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत, चांगल्या टपोऱ्या पाकळ्या घ्यायच्या आणि हे चांगलं लालसर होईपर्यंत परतायचं. लालसर कांदा व्हायला सुरुवात झाली की त्याच्यामध्ये 3 चमचे तीळ आणि 2 चमचे जिरे घालायचे आणि हे सगळं मिश्रण पुन्हा परतून घ्यायचं आणि थंड झाल्यानंतर एका मिक्सर जारमध्ये 2 टोमॅटो घ्यायचे आणि त्याच्यामध्ये आपण जो मसाला बनवलेला आहे कांद्याचा तो काढायचा. थंड झाल्यानंतरच काढायचा. थोडीशी कोथिंबीर टाकायची आणि पाणी न घालता मिक्सरमध्ये बारीक वाटून घ्यायचं अशा पद्धतीने. आता इथे एका छोट्या बाउलमध्ये मी मसाले घेणार आहे. एक मोठा चमचा मी गरम मसाला घेतलेला आहे. चवीप्रमाणे लाल तिखट घ्यायचं आहे, चटणी म्हणतो आम्ही याला. तर इथे मी 3 चमचे घेतलेली आहे आणि त्याच्यामध्ये मी अर्धा चमचा हळद घालते, 1 चमचा मी किचन किंग मसाला घालते. याच्यामध्ये पाणी घालून ही छान अशी पेस्ट बनवून घ्यायची. लाल तिखट तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कमी किंवा जास्त करू शकता. तुम्ही जर फिकी चटणी वापरत असाल तर तुम्ही धने जिरे पावडर आणि किचन किंग मसाला यांचं प्रमाणसुद्धा वाढवू शकता, पण 6 लोकांसाठी आपल्याला इतकंसं प्रमाण पुरेसं आहे. तर ही छान पेस्ट बनवून घ्यायची. अगदी पातळ किंवा अगदी जाड पेस्ट बनवायची नाही. आता हे सगळं होईपर्यंत इकडे बघा चिकन छान शिजलेलं आहे आणि मी उतरून सुद्धा ठेवलेलं आहे. अगदी एका वाटी पाण्यामध्ये आपण चिकन शिजवून घेतलेलं आहे. तुम्ही पाहिजे तर हाताने चिकनचा पीस तोडून बघू शकता. तर चिकन शिजण्यासाठी खूप जास्त वेळ लागत नाही. आणि हे जे सूप दिसतंय तुम्हाला ते तुम्ही लहान मुलांसाठी काढून ठेवू शकता किंवा यातले पीसेससुद्धा काढून ठेवू शकता. याला आम्ही आळणी म्हणतो. आता एका जाडबुडाच्या कढईमध्ये तेल गरम करायला ठेवायचं, अगदी 2 चमचे. तेल चांगलं गरम झालं की आपण जी मसाल्यांची पेस्ट बनवलेली आहे कोरड्या मसाल्यांची ती घालायची, म्हणजे तिखट वगैरे जे आपण घातलेलं आहे ते तेलामध्ये परतल्यामुळं काय होतं, तर्री खूप छान येते जरी आपण तेल कमी वापरलं तरी. हे चांगलं तेलामध्ये परतून घ्यायचं आणि त्याच्यानंतर आपण जे ओलं वाटण बनवलेलं आहे कांदा, खोबरं, लसूण इत्यादी घालून, तर ते याच्यामध्ये ॲड करायचं. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, इथे मी आलं वापरलेलं नाही आहे, कारण आम्ही जेव्हा लाल तिखट बनवतो त्याच्यामध्ये भरपूर आलं असतं. तुमच्याकडे नसेल तर तुम्ही आलंसुद्धा इथे वापरू शकता. हा मसाला चांगला भाजला की याच्यामध्ये आपण चिकन काढून घ्यायचं. तुम्हाला जर आळणी आवडत असेल तर आळणी पाणी बाजूला काढून घेऊ शकता किंवा म्हातारी माणसं लहान मुलांसाठी आळणी सूप तुम्ही काढून घेऊ शकता आणि उरलेलं सगळं याच्यामध्ये काढून घ्यायचं आणि मसाल्यामध्ये याला छान 5 ते 6 मिनटं शिजू द्यायचं. अगदी बारीक गॅसवरती झाकण लावून शिजवून द्यायचं. आणि फायनली इथे बघा चमचमीत असा चिकन मसाला आपला तयार आहे. ही रेसिपी लगेचच ट्राय करा.